विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजत असताना आता महायुतीमध्ये इच्छुकांच्या नाराजीचं मोठं आव्हान उभं राहिलंय. यात सर्वाधिक चर्चा आहे ती भाजप नेते harshvardhan patil यांच्या नाराजीची. पण यावर आता भाजपनं मार्ग काढल्याची चर्चा सुरू झाली आहे. हा मार्ग नेमका काय आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याआधी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर देखील लाईक करा. इंदापूरमधून harshvardhan patil इच्छुक आहेत, पण तिथं सध्या अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यामुळं ती जागा राष्ट्रवादीलाच मिळेल असा दावा केला जात असल्यानं harshvardhan patil यांनी आपण वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये नाराजी नको म्हणून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न होत असताना भाजपनं वेगळा डाव खेळल्याची चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या 12 राज्यपाल नियुक्त जागा भरण्यासाठीच्या हालचालींना वेग आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात याविषयी गुरुवारी रात्री खलबत झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या 12 पैकी भाजपला 6, शिंदे सेनेला 3 आणि अजित पवार गटाला 3 जागा मिळणार आहेत. तीनही पक्षांनी आपापली नावं अंतिम करण्याचा निर्णय वर्षा बंगल्यावरच्या या बैठकीत घेण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच या नावांना मान्यता देऊन राज्यपालांकडे ती मान्यतेसाठी पाठवले जातील असं समजतंय. 12 जागांचं प्रकरण न्यायालयात आहे, पण त्यावर 1 सप्टेंबरला अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन आता हालचालींना वेग आलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच या नावांना मान्यता देऊन राज्यपालांकडे ती मान्यतेसाठी पाठवली जातील असं म्हटलं जात आहे. तर विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. अशावेळी कोणत्याही परिस्थितीत या 12 जागा भरण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत फायदा होईल अशाच पद्धतीनं ही 12 नावं निश्चित केली जातील असं म्हटलं जात आहे. 12 सदस्यांच्या नियुक्तीनंतर विधान परिषदेत महायुतीचं संख्याबळ वाढणार आहे. 78 सदस्य असलेल्या या सभागृहात सध्या 27 जागा रिक्त आहेत. महायुतीला समर्थन देणाऱ्या अपक्षांसह सध्या महायुतीचे 34 आमदार विधान परिषदेत आहेत. महाविकास आघाडीचे 17 आमदार आहेत. 12 सदस्यांच्या नियुक्तीनंतर 15 जागा रिक्त असतील. तर आता कोणत्या पक्षाकडून कुणाला संधी मिळू शकते ते पाहूयात. भाजपकडून माजी आमदार सुधाकर कोहळे, राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ, आध्यात्मिक आघाडीचे अतुल भोसले, नाशिकचे बाळासाहेब सानप आणि harshvardhan patil यांची नावं चर्चेत आहेत. लोकसभा निवडणुकीत ज्या कारणांनी महायुतीला फटका बसला ती समोर ठेवून ही 12 नावं ठरवली जातील. यात मुख्यत्वे राज्याच्या विविध भागातील जातीय समीकरणं समोर ठेवली जातील. बहुजन समाजाच्या चेहऱ्यांना भाजपकडून अधिक संधी दिली जाईल अशी ही चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोणती 12 नावं असतील? कमेंट करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.